आपला संत्या Santosh juvekar पिक्चरच्या शूटिंगच्या दरम्यान तुमच्या संग बोलला नाही म्हणा, असं मी ऐकले त्याच्या तोंडून. खरंच संत्या तुमच्या संग बोलला नाही का हो?
नाही, अजिबात नाही. खरं तर मी बी शॉर्ट झालतो का काहून बोललो ना माझ्या संग, काय झालं बा नेमकं यायला, पण कळायला काही मार्गच नव्हता. मी त्याच्यासोबतच्याला विचारू लागलो की बा काय झालं काय झालं, तर ते मला म्हणू लागले की नाही म्हणे ते तुमच्या संग बोलणारच नाही म्हणे, ते विषय सोडून टाका म्हणे तुम्ही त्याचा, संत्या आहे म्हणे ते संत्या. मला कसं तरी वाटलं मग ते संत्याचं असं पाहून.
हा, म्हणजे आम्हाला वाटलं का बा संत्या तुमच्या संग काहून तेवढा.
संत्यासारखा एवढा मोठा कलाकार तुमच्या संग बोलत नाही म्हणजे लय लाजरवाणी गोष्ट आहे ती. मला लय कसं तरी वाटू लागलं तर काय सांगू तुला आता.
हा, म्हणजे साहजिकच आहे की संत्यासारख्या कलाकारासोबत प्रत्येकाला असं वाटत असेल का आपण जाऊन स्वतः बोलावं, तर तुम्ही संत्यासोबत स्वतः जाऊन बोलण्याचा काही प्रयत्न केला का नाही?
अरे लय केला बाबा, काय सांगू तुला, पण ते बोलच ना गेलं माझ्या संग. शूटिंग सोडून मी संत्या संत्या करत त्याच्या मागं पळालो, पण संत्या गायब, दिसत ना संत्या मला कुठं. माय जे म्हणलं काय ताप झाला बाबा. मग बॉलिवूडमधले मित्र म्हणू लागले का संत्याचा ऑटोग्राफ आणा, पण हे भेटायला तयार नाही म्हणलं. काय ऑटोग्राफ आणा, काय तोंड दाखवू म्हणलं त्याला. दुर्दैव, दुर्दैवच म्हणणं लागलं मग ह्याला नाही का, का दुर्दैव माझे असे ज्याने घाला घातला आणि संत्यासारखा कलाकार माझ्याशी नाही बोलला. मग मी स्वतःशी ठरवलं का देवाला याच्या पुढं मी असेच रोल मागल की जे रोल केल्याच्या नंतर संत्या माझ्याशी बोलल, की एकदा संत्या एकदा बोल माझ्याशी फक्त. कारण मला नाही वाटत का मी स्वतःला माफ करू शकल का आपण संत्या संघ पिक्चरमध्ये काम केलं पण संत्या बोलला नाही आपल्या संग, काय अर्थ राहिला पिक्चरला, त्या जिंदगीला काय अर्थ राहिला नाही माया.
मग संत्या तुमच्यासोबत बोलला नाही तर तुम्ही नैराश्यात वगैरे गेले नाही का त्यांना? कारण एवढा मोठा कलाकार आपल्यासोबत बोलत नाही, आपण चित्रपटात सोबत काम करतो आणि तो आपल्याला दुर्लक्ष करतो, तर मग नैराश्यात जाऊ शकले असते तुम्ही. हां, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
तुला खोटं नाही सांगत का तेव्हापासून आतापर्यंत फ्रीजमधलं पाणी प्यायलं नाही मी. फ्रीजमधलं संत्या जेव्हापासून माझ्या संग बोलला नाही ना, फ्रीजमधलं पाणी पिणं बंद केलं मी. चारोळीसुद्धा मी बिना बासुंदीची खायलो. तर एवढा म्हणजे जवळपास नैराश्यातच गेलेलो आहे मी आता. आणि जोपर्यंत संत्या माझ्यासंग बोलणार नाही, फ्रीजमधलं पाणी पिणार नाही मी. मी शेवटचा जेव्हा संत्याला पाहिला होता तेव्हा त्याच्या हातात फ्रीजमधली पाण्याची बॉटल होती आणि ती बॉटल घेतली, त्याच्यावर मी संत्या नाव लिहिलं, पाण्यानं भरून ठेवली आणि ठरवलं का ज्या दिवशी संत्या बोलल त्याच दिवशी फ्रीजमधलं पाणी प्यायचं, त्याशिवाय प्यायचंच नाही फ्रीजमधलं पाणी. तर मी गरम करून थंड पाणी प्यायलो होता, पण फ्रीजमधलं पाणी पिईना. म्हणजे या गोष्टी लय अवघड असतात बापा, तुला काय सांगू मी आता. माझ्या डोक्यावरचे केस चालले विचार करू करू का बा संत्याला आता माझ्यासोबत बोलवण्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून. म्हणजे मुंगीसुद्धा पादली तरी नाही लाजली, म्हणजे मला काय बोलावं ते कळलं मला. तू विचार कर आता, म्हणजे काय असेल तर माझ्या आतमधल्या भावनाचा तू विचार कर, काय होत असेल मला काय नाही. पण मी पण काही हार मानणारा माणूस नाही. मी मोदी साहेबाला पत्र लिहिले का संत्या माझ्यासंग बोलणं म्हणून. मोदी साहेबाचा मला तीनदा आलता मिस कॉल. मिस कॉलवर मोदी साहेब म्हणले का मी संत्याला म्हणतो म्हणले का बोलून घे म्हणून, आणि काय ते मॅटर एकदा सॉल्व करतो म्हणले तुमचा. त्याशिवाय माझ्या जीवाला चेन पडणार नाही आणि त्याच्या जीवाला चेन पडणार नाही.
मी तर काही तेवढी मोठी नाही आहे की संत्याला स्वतः जाऊन सांगेल की तुमच्यासोबत बोल म्हणून, परंतु माझ्या मैत्रिणीच्या मावस बहिणीच्या मावस नंदेच्या धीराचा पोरगा आहे, तो त्याचा मित्र आहे, त्याला मी फेसबुकवरून सांगू शकते की रिक्वेस्ट कर म्हणून. काय वाटतं मग तुम्हाला?
नाही, तसं काय करू नको तू. संत्या जेव्हा बोलल तेव्हा बोलल, तू तसं काय करू नको.
फरक पडला तर पडला, काय होते त्यांना?
मला नाही वाटत काय फरक पडेल, पण संत्याला जर समजा राग आला तर मग बाई गेली, बाईची वाकळे गेली असं व्हायचं पुन्हा, मग काय फायदा त्याचा.
बरं, मग आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? म्हणजे संत्याने तुमच्यासोबत बोलावं म्हणून तुम्ही काय प्रयत्न करणार आहात आता इथून पुढे? काय ठरवले तुम्ही आयुष्यात?
मी नवस करणार आहे, खाऊन पिऊन 2 टाईम उपास धरणार आहे आणि जोवरक संत्या मला बोलत नाही, झोपल्याच्या बाद मी डोळे लावून घेणार आहे. जोवरक संत्या आता मला बोलत नाही, मी पाहू आता कवरक ते मला बोलत नाही तर, परंतु मी हे सगळं आता करणार आहे.